काय करता?
अगं मूग नीट करते. हे मूग नगं नीट करायचे.
मुगोय जुने आहेत का नवीन?
अगं नव्हे तर ह्या काय पावसाने पंचायत केली. आपल्या शेतातली मूग आहेत बघ ना, भिजून किती खराब झाले तर.
लय नाच झालाय त्याचा.
आता काही बघत नाही, नाश झाला म्हणतीस. उद्या आपले पित्रे येत.
आता त्याला काय करू बघून बघितले आणि ते नीट होते ना.
हे भिजलेलं भिजलेलं काढायचं ना बाई, खडे नाही त्याच्यात, पण भिजलेलं भिजलेलं काढलं पाहिजे, हे नीट केलं पाहिजे.
बरं बरं.
मग नीट केलं तर दळून घेऊ. ह्या पावसाने काही काम.
नीट करता का मग?
अगं आता काय नीट करते ना.
तुम्ही आहेत की नीट करायला?
तुला शिकायचं ना का काही?
नग नग,
नाही नीट केल्यावर खायला नाही भेटायचं.
तुम्ही आहेत, तुम्ही चांगले नीट करता.
अगं काय बाई मजा करतीस आणि काय माझ्याकडूनच करून घेतीस बाई सगळं. लय अवघड आहे बाई. अगं शेतातले पदार्थ खायला सुद्धा भेटत नाहीत. विकत आणलं तर सगळं ह्याच्या रासायनिक असतं. आपल्या शेतातलं पिकलेलं बघ किती चांगलं आहे ती.
बरं बरं. काय करता?
अगं कुंकू लावते, डोकं विचरायचंय, रानात जायचंय मला शेतामध्ये.
बरं बरं. हे काय आहे?
कुंकू आहे, करंड आहे माझा मेहनाचा, कुंकाचा करंड आहे त्यो.
आणि हे याच्यात काय आहे हे?
अगं मेन लाल होतं म्हणून ठुले बाई ते.
आणि हे असलं गोल काय आहे?
माझं कुंकू लिहायचं आहे ते.
त्यांनी लावतात वय? कसं लावतात दाखवा बरं.
आता तुम्ही टिकलेले आता मला ते बी नको का?
कुंकू लावून दाखवा बरं. लावता का?
मेन लावते.
मेन कशाचं बनवलंय ते?
अगं मवाळ जाडावं लागते तर मवाळ जाड होते, मेन असतं ते काढावं लागतं. मग खाल्ल्यावर ते मगच नसतो का त्याचा मधला.
आणि ते तर चांगला शिक्का आहे कुकू लावायला. <laughs> मला वाटलं बोटाने लावतात.
मला कोरायला येत नाही. अगं मला कोरायला येत नाही कुंकू.
चांगली आयडिया आहे.
तू नुसता मोबाईल हातात घेऊन बसतीस बाई, काय करावा त्या मोबाईलला.
<laughs> ते म्हणताय तुम्ही नाही तो घेत मोबाईल.
छान लावलंय.
मी छानच लावते. तू काय टिकली लावली की झालं, एक दिवस टिकली लावते, एक दिवशी पडली की झाली, म्हणती गामानी पडली, कशाने पडली. मस्त कुंकू लावायचं जुन्या बायासारखं.
चांगलं.
बघ बरं कुंकू किती छान दिसतंय.
कुंकू, हातभर बांगड्या.
हातात बांगड्या भरायच्या, कुंकू लावायचं, शेतामध्ये जायचं, डोक्यावर चुंबळ घेतल्यावर बघ किती बाई भारी दिसते.
दाखवा आता घेऊन.
आता शेतामध्ये जाईन ना गडी बारा.
बरं बरं. काय करता?
अगं लसूण निवडते ना,
लय मोठा लसूण पावसामुळे जरा शेदाळा येते.
शेदाळ आहे म्हणूनच फोडीते. म्हणलं उद्या पित्राला लागेल ना, मग उद्या सकाळी मला आवल बसायची नाही.
गरम केलाय ना थोडा?
थोडा गरम केला ना मग काचोळा निघतो त्याचा गरम केल्यामुळं.
हम्म. हा.
थोडा सोमक करायचा उगा थोडा आपला, म्हणजे मग नाही का असं खळखळ वाजत आहे, असं वाजत आहे, मग पाकडून जातेत नाही टरफाला.
हम्म.
आपला गावरान लसूण आहे ना रानातला, खमंग लागतो लय मोठा घातल्यावर, छान लागतो.
हा. हा. हम्म.
तुला आवडतो का लसूण?
हो.
त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या लसूण जास्त खायची सवय ना, त्याच्यामुळे मस्त लसूण भारी लागतो.
हम्म. बरं, चोळा मग आता तोवर मी बाकीच्या आवरीते.
हा आवर आवर. काकडून घेते थोडं, नंतर जेवू आता आपण. थोडं उन्हातच घालते याला.
हा.
शेकलं का मग पाचोळं निघालं सगळं.
हम्म. जेवता का?
हा जेवण करते ना, तुला म्हणलं जेवायला चलतं.
हां हां. ते लिंबन मिरच्यान आणल्यात का काय?
अगं शेतातले आणल्यात आपल्या बाई मगाशी. उद्या पित्र येतं ही लिंब, उद्या पित्र लागतं ना आपल्याला वड्या करायला.
लय मोठे आणल्यात.
हिरव्या मिरच्याची आमटी छान लागते, उद्या करून दाखवीन तुला.
लिंब लय छान आहेत.
लिंब आणलेत उद्या वाढायला.
आमटीत आमटीत होतात.
आज कारल्याची आमटी बरोबर खायला. कारल्याची भाजी केली, ओके ठेसा आहे,
बाजरीची भाकर ताक आहे का ते दूध आहे?
बाजरी. ताक एवढे सकाळी सकाळी कशाला?
हां.
दूध घेतलंय खायला. दुधात बाजरीची भाकर छान लागते ना, अशी मस्त चुरायची भाकर चांगली लागते अशी चुरल्यावर.
हां.
मीठ घातलेले बाजरीच्या भाकरीला खाऊन बघ किती मस्त लागते.